बीड शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व विविध पक्ष नेते आणि सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये हाकेच्या अंतरावर एक वॉकिंग किंवा लहान मुलांचं जे ट्रॅकिंग आहे, खेळणं आहे, याच्यासाठी हे क्रीडांगण या ठिकाणी शासनाने बांधून देण्यात आलेलं आहे. मात्र बीड नगर परिषद याच्यावर कुठलंही लक्ष देत नाही आणि या ठिकाणी विविध पक्षाचे या ठिकाणी मेळावे होतात, सभा होतात, त्याला आमचा विरोध नाही, मात्र त्यांनी त्याची निगा राखली पाहिजे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, बॅनरवर जे फोटो तुम्ही दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये फोर व्हीलर गाड्या आहेत, टू व्हीलर गाड्या आहेत, जनावरे आहेत, देशी दारूच्या बाटल्या तुम्हाला मिळतील, पत्त्याचे क्लब या ठिकाणी पत्ते खेळत बसलेले काही लहान मुलं या ठिकाणी व्हिडिओ मागलदी व्हायरल झालेले आहेत. नगर परिषद यांना मी एक ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने एक सामाजिक कार्यकर्ता आणि या बीड शहर शहराचा रहिवासी म्हणून विनंती करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतोय की या परिसराची स्वच्छता राखली पाहिजे, निगराणीमध्ये या ठिकाणी एक सेक्युरिटी दिला पाहिजे आणि याची दुरावस्था होण्यापासून हे वाचवलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी मागणी करतोय.
काय सांगाल डॉक्टर साहेब, आज आपण सत्याग्रह आंदोलन करत आहात?
बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी गवत वाढलेलं आहे, जनावर या ठिकाणी चरायला येतात. त्याचबरोबर या ठिकाणी जे ओपन जिमचं साहित्य आहे ते मोडकळीस आलेलं आहे, ते वापरता येत नाही. या ठिकाणचे स्वच्छतागृह जे आहेत ते स्वच्छतागृह नादुरुस्त आहेत आणि या ठिकाणी बालक वृद्ध असतील सकाळ संध्याकाळ मॉर्निंग वॉकसाठी येतात. मात्र या ठिकाणी अस्वच्छता आहे, या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेला नाही. त्यामुळे संध्याकाळी या ठिकाणी दोन नंबरचे धंदे करणारे जुगारी, दारू पिदाडे या ठिकाणी येतात. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे या ठिकाणी मोठमोठे राजकीय कार्यक्रम होतात. राजकीय कार्यक्रम झाल्यामुळे त्यानंतर या क्रीडांगणाची अत्यंत दुरावस्था होते. आम्हा सर्वांची अशी मागणी आहे की या ठिकाणी नगर परिषदेनं दक्ष राहावं, या ठिकाणी ज्या असुविधा आहेत त्या दूर करण्यात याव्यात, साहित्याची दुरुस्ती करण्यात यावी, स्वच्छतागृह उपलब्ध करून द्यावेत. आणि सर्वात प्रमुख आमची अशी मागणी आहे की राजकीय कार्यक्रम जे असतील, सभा असतील, मेळावा असतील, यांना प्रतिबंध घालण्यात यावा, कारण त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात क्रीडांगणाचं नुकसान होत आहे. यासाठी आज आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते जे आहोत, जिल्हाधिकारी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणच्या परिसरामध्ये महात्मा गांधींचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी बसून सत्याग्रह आंदोलन करत आहोत. आमची मागणी अशी आहे की क्रीडांगण जे आहे ते केवळ खेळाडू खेळाडूंसाठी आहे, त्यामुळे त्या सत्यासाठी प्रशासनानं लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.
जय हिंद. आज या बीड नगरपालिकेच्या विरोधामध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर जे आज मौन म्हणून आंदोलन ह्या चालू आहे डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वामध्ये. खरं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत या ठिकाणी खूप मोठं बीडचं वैभव, शिक्षणाचं जे जिल्हा परिषदेच्या चालवणारं मल्टीपर्पज असं एक वैभवशाली संस्थान होतं, त्याला या जी बीडच्या नगरपालिकेनं मोडतोड करून या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक किंवा येथील खेळाडूंना खेळण्यासाठी मैदान बनवलं गेलं. पण त्या मैदानाची अशी दुरावस्था केली आहे की या ठिकाणी ते खेळाडूंचं नसून इथं फक्त राजकीय नेत्यांच्या कुस्तीचं मैदान बनलंय की काय असं वाटतंय. सक ज्यावेळेस बी इलेक्शन असतील किंवा मोठ्या नेत्यांच्या सभा असतील या ठिकाणी आयोजित केल्या जातात आणि या मैदानाचं अशी नासधूस केली जाते की तो खेळण्यालायकच नाही, फिर वॉकिंग करण्यालायक देखील राहत नाही. म्हणून आज या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे की आम्ही नगर परिषदेला विनंती करतो या ठिकाणी कोणत्याही राजकीय किंवा मोठ्या नेत्यांची सभा होऊ नये, या ग्राउंडची नासधूस होऊ नये. खरं तर या ठिकाणी मोठं एक शैक्षणिक संकुलन उघडायला पाहिजे होतं, पण ते दुर्भाग्यपूर्ण असं आहे. आणि या ठिकाणी खेळाच्या नावावर फक्त राजकीय कुस्त्या चालतायत, ह्या बंद झाल्या पाहिजे, ही आम आदमी पार्टीची मागणी आहे.
व्यायाम साहित्य ज्याला आपण म्हणतो ते साहित्य अत्यंत मोडकळीस आलेलं, तुटलेलं आहे. म्हणजे यासाठी सर्व आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार नगर परिषदेला, जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. मात्र शर्मेची बाब म्हणजे अशी की मध्यंतरीच्या कालावधीमध्ये गुड मॉर्निंग ग्रुप जो आहे बीडचा, त्यांनी या साहित्याची दुरुस्ती, परंतु नगर परिषद प्रशासनाने लक्ष दिलं नाही. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे साहेब हे बीड येथे ध्वजारोहणासाठी आले होते. तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून त्यांना त्या क्रीडांगणाची दुरावस्था याबाबत निवेदन दिलं होतं. संबंधित जिल्हा प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी, जिल्हा क्रीडा कार्य अधिकारी अरविंद विद्यागर यांनी नगर परिषदेला लेखी पत्र दिलं होतं. या संबंधामध्ये तातडीने उपाययोजना करण्यात यावी. मात्र नगर परिषद प्रशासन एवढं ढिसाळ आहे की त्यांनी कुठल्याही काही उपाययोजना केल्या नाही. आणि आम्हा सर्वांना अत्यंत गंभीर बाब म्हणजे हे जे क्रीडांगण आहे या ठिकाणी केवळ खेळच व्हायला पाहिजे. खेळाच्या व्यतिरिक्त राजकीय लोकांच्या सभा असतील किंवा इतर व्यवसाय करण्यासाठी हे क्रीडांगण देण्यात येऊ नये. कारण या ठिकाणी जेव्हा सभा कार्यक्रम होतात, मोठमोठे खड्डे खांदले जातात, मोठमोठ्या टायरच्या गाड्यामुळे चिखल पसरतो आणि नंतर मात्र दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळे आज आम्ही सगळे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या परिसरातील महात्मा गांधींचा जो पुतळा आहे, स्मारक आहे, त्या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासनाला आणि नगर परिषद प्रशासनाला आमची विनंती आहे की या मागणीची दखल घेऊन भविष्य काळामध्ये कमीत कमी प्रशासनानं सजग राहून आणि या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्यात यावा. राजकीय कार्यक्रमांसाठी हे ग्राउंड वापरण्यात येऊ नये त्यासाठी प्रतिबंध करण्यात यावा आणि साहित्य जे आहे या ठिकाणी ओपन जिमचं ते वेळोवेळी दुरुस्त करण्यात यावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
जय हिंद. आज या बीड नगरपालिकेच्या विरोधामध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर जे आज मौन म्हणून आंदोलन ह्या चालू आहे डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वामध्ये, खरं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत या ठिकाणी खूप मोठं बीडचं वैभव शिक्षणाचं जे जिल्हा परिषदेच्या चालवणारं मल्टीपर्पज असं एक वैभवशाली संस्थान होतं, त्याला या जी बीडच्या नगरपालिकेनं मोडतोड करून या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक किंवा येथील खेळाडूंना खेळण्यासाठी मैदान बनवलं गेलं, पण त्या मैदानाची अशी दुरावस्था केली आहे की या ठिकाणी ते खेळाडूंचं नसून इथं फक्त राजकीय नेत्यांच्या कुस्तीचं मैदान बनलंय की काय असं वाटतंय. सक ज्यावेळेस बी इलेक्शन असतील किंवा मोठ्या नेत्यांच्या सभा असतील या ठिकाणी आयोजित केल्या जातात आणि या मैदानाचं अशी नासधूस केली जाते की तो खेळण्यालायकच नाही, फिर वॉकिंग करण्यालायक देखील राहत नाही. म्हणून आज या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे की आम्ही नगर परिषदेला विनंती करतो या ठिकाणी कोणताही राजकीय किंवा मोठा नेत्यांची सभा होऊ नये, या ग्राउंडची नासधूस. खरं तर या ठिकाणी मोठं एक शैक्षणिक संकुलन उघडायला पाहिजे होतं, पण ते दुर्भाग्यपूर्ण असं आहे आणि या ठिकाणी खेळाच्या नावावर फक्त राजकीय कुस्त्या चालतायत, ह्या बंद झाल्या पाहिजे, ही आम आदमी पार्टीची मागणी आहे.